पुण्यात कोरोनानंतर विविध आजारांचा प्रादुर्भाव होतोच आहे. Zika, swine flu, malaria, corona यांसारख्या आजारांना पुणेकर त्रस्त असताना आता आणखी एका आजारानं पुणेकरांचं टेन्शन वाढवले. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो आजार, त्या आजाराची लक्षणं काय आणि त्यासाठी काय उपाय करायला पाहिजे. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहतात न्यूज अनकटचा विषय काय कार्यक्रम. गुलेन बॅरी सिंड्रोम असं या पुण्यात आढळून आलेल्या आजाराचं नाव आहे. या गुलेन बॅरी सिंड्रोम या दुर्मिळ आजाराचा धोका वाढताना दिसून येतोय. गेल्या दोन दिवसात बावीस वर असणारी रुग्णांची संख्या आता थेट एकोणसाठ वर पोहोचली आहे. यात अडतीस पुरुष तर एकवीस महिलांचा समावेश असून या सर्वांना सिंड्रोमची बाधा झाली आहे. बारा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. पुण्यातील विविध हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचारही सुरू आहेत. पुणे महानगरपालिकेकडून Indian Council of Medical Research, National Institute of Virology या ठिकाणी तपासणीसाठी नमुने पाठवण्यात येत आहेत. पुण्यात गुलेन बॅरी सिंड्रोमचा दोन दिवसात संख्या दुपटीने वाढत चालल्याने नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. चला तर मग पाहूयात की नेमका गुलेन बॅरी सिंड्रोमचा काय विषय. हा गुलेन बॅरी सिंड्रोम आजारांवर नसांवर परिणाम करतो, ज्यामुळे स्नायू कमकुवत होतात. स्नायू कमकुवत झाल्यानं वेदना होतात आणि संवेदना कमी होतात आणि चेहरा, डोळे, छाती आणि शरीरातील स्नायूंवर परिणाम होतो. तात्पुरता अर्धांगवायू किंवा श्वसनाचा त्रास होऊ शकतो. हातापायांच्या बोटांमध्ये वेदना, चालताना अडचण, चिडचिड आणि चेहऱ्यावर कमजोरी ही महत्त्वाची लक्षणं दिसून येतात. सध्या या आजाराबाबत घाबरण्याचं काही कारण नाही असं डॉक्टर नीना बोराडे यांनी म्हटलंय. गुलेन बॅरी सिंड्रोम हा संसर्गजन्य आजार नाही आणि त्यासाठी विशेष ट्रीटमेंट घ्यायची गरज नसते. नेहमीच्या उपचारांमुळे रुग्ण लवकर बरे होत असल्याचं डॉक्टर नीना बोराडे यांनी म्हटलंय. तर पुढे आपण पाहूयात कोणत्या भागात सापडतायत सर्वात अधिक रुग्ण. पुण्यात गुलेन बॅरी सिंड्रोम या रुग्णांची संख्या दोन दिवसात बावीस वरून थेट एकोणसाठ वर पोहोचली. पुण्यात किरकिटवाडी, सिंहगड रस्ता आणि धायरी परिसरात सर्वाधिक रुग्ण सापडत असून या भागात पाण्याचे नमुने महापालिकेकडून तपासले जात आहेत. हा दुर्मिळ आजार असला तरी नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचं तज्ज्ञांनी म्हटलंय. गुलेन बॅरी सिंड्रोम हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, जो एक लाखांमध्ये एका व्यक्तीला आढळतो अशी माहिती आहे. बारा ते तीस वयोगटाच्या दरम्यान व्यक्तींना हा आजार होतोय. याबाबत पुणे महापालिकेचे आरोग्य प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी आजाराबाबतची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की या सगळ्यांचे सॅम्पल एन I V कडे पाठवण्यात आलेत. या आजारावर एका कोणत्या तरी वेगळ्या आजारासोबत लागून येतो आणि आजाराला सेकंडरी आजार असाही म्हटला जातो. आणि गुलेन बॅरी सिंड्रोम आजार रोखण्यासाठी कोणती काळजी घ्यावी हे आपण आता पाहू.
पाणी पिण्याच्या आधी ते पाणी उकळून प्यावं. पाण्याच्या सुरक्षिततेबाबत खात्री नसल्यास बाटली बंद पाणी वापरणं. भाज्या आणि फळं स्वच्छ धुवून खावं. पोल्ट्री आणि मांस योग्य प्रकारे शिजवून खाणं. जेवणापूर्वी व शौचालय वापरल्यानंतर साबणाने हात धुणं आवश्यक आहे. बाहेरील सी फूड पदार्थ पूर्णपणे खाणं टाळावं. तर हा होता आजचा विषय. भेटू पुढील भागात अशाच एका नवीन विषयासह. पाहत रहा NewsUncut.